ऐरोली येथील साईनाथवाडी परिसरात पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली आहे. कित्येक वर्षांपासून सुरळीत पाणी पुरवठा होत नाही असे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. तर गेल्या अनेक दिवसांपासून पाणी पुरवठा पूर्णतः बंद असल्याने येथील शेकडो महिलांनी युवा नेता व समाजसेवक साहिल चौगुले यांच्या नेतृत्वाखाली ऐरोली नवी मुंबई महानगरपालिका जी विभागात हंडा मोर्चा काढला. या मोर्चावेळी महिलांचा आक्रोश बघून पालिका अधिकाऱ्यांची धांदल उडाली. अशा वेळी युवा नेता व समाजसेवक साहिल चौगुले यांनी महिलांची समस्या विभाग अधिकाऱ्यांसमोर मांडली. तसेच शिवसेना जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी व्हिडिओ फोनद्वारे अधिकाऱ्यांना जाब विचारून समस्या मार्गी लावण्यास सांगितले. यावेळी नवी मुंबई महानगरपालिका जी विभाग सहाय्यक अधिकारी अशोक अहिरे यांनी येत्या आठ दिवसांमध्ये साईनाथवाडीतील पाण्याची समस्या पाईपलाईन टाकून पूर्णतः सोडवण्याचे आश्वासन दिले आहे. या हंडा मोर्चात साईनाथवाडी परिसरातील महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. तसेच माजी नगरसेविका नंदा काटे व कुंदन काटे उपस्थित होते. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
आम्ही पस पस्तीस वर्षापासून साईनाथवाडीमध्ये राहतो, तेव्हापासून आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे. प्रत्येक महिन्याला इथं चक्कर मारतोय महानगरपालिकेमध्ये, पाणी सोडा पाणी सोडा. ते बोलतात आता उन्हाळ्यामध्ये पाणी कपात आहे, ठीक आहे. त्यावेळेस आम्ही समजून घेतलं की आठवड्यातून दोन दिवस शटडाऊन आहे, पाणी कपात राहणार, सगळीकडे पाण्याचा प्रॉब्लेम आहे. मग ठीक आहे ना, आम्ही घेतलं ना समजून. एक प्रत्येक महिन्याला इथे चक्कर मारतो, ज्या दिवशी इथे येईल त्या दिवशी पाणी संध्याकाळी सोडणार, त्याच्यानंतर पुढच्या आठवड्यापासून बिलकुलच पाणी नाही. म्हणजे असं पस्तीस वर्ष झाले आम्ही इथे असं राहतोय, तर अजून किती दिवस राहायचं? ज्यावेळेस महानगरपालिकेतील आज तर साहेबच गायब, उद्या काय मी ह्याच्या हातामध्ये काम दिलं, परवा मी त्याच्या हातामध्ये काम दिलं, आता रोज सकाळी सकाळी चेकिंगला येतात, पाणी आलं का पाणी आलं का. अहो पण विचारून पाणी येतं का?
पाण्याचा प्रश्न सोडवणार कोण? प्रत्येक वेळेस वेगवेगळे साहेब येणार, प्रत्येक वेळेस माझ्या हातात नाही, त्या साहेबांच्या हातात आहे, चला त्या साहेबांकडे जावा, त्याच्यानंतर नाही नाही त्या साहेबांच्या हातात आहे, त्या साहेबांकडे जावा. अहो कोणाकडे जायचं आम्ही? कोण प्रश्न सोडवणार आमच्या पाण्याचा? आज पस्तीस वर्ष झाले, पावसाच्या बायका घसरून पडतात पाणी पाण्यासाठी. हापशाचं पाणी आणून आणून किती वर्ष पाणी आणणार हापशाचं? कधी प्रश्न सुटणार आमच्या पाण्याचा? गावं वाहून चाललेत, घरं वाहून चाललेत, पण इथं प्यायला पाणी नाही आम्हाला. किती दिवसापासून आम्ही त्रास काढायचा? साहेब लोक असे लोक लावून बसतात आतमध्ये, कोण आजारीचा बहाणा करतो, कोण आमचा प्रश्न सोडवणार कोण?
नमस्कार, मी मीना पाटील साईनाथवाडीमधून बोलते. आम्हाला नेहमी पाण्याचे वारंवार असाच त्रास होतो. इथे ऑफिसला कंप्लेंट केल्यानंतर सांगतात आम्ही दोन दिवसात प्रश्न सोडवतो. दोन दिवस पाणी सोडतात, पुन्हा तोच प्रॉब्लेम होतो. आज वर्ष झालं, मे महिन्यामध्ये ठीक होतं, पाण्याचा प्रॉब्लेम होता म्हणून, पण आता एवढा पाऊस पडल्यानंतर पण आम्हाला प्यायला पाणी येत नाही, तर आम्ही काय करणार? नाईलाजाने आम्हाला ऑफिसला यावं लागतं.
जाधव, आमचं एवढंच म्हणणं आहे की सकाळी जरी सोडलं तरी दो दोन तासासाठी जरी सोडलं तर फक्त टायमिंग द्या आम्हाला, की रा- रात्री मध्यरात्री सोडू नका. मेन म्हणजे एक वाजता दोन वाजता लोक उठून भरणार नाहीत पाणी. आम्हाला सकाळी टायमिंग द्या, संध्याकाळी टायमिंग द्या, बस. आठ दिवस तुम्ही पाणी सोडलं, त्याच्यानंतर मग चौले साहेब काय करतील ते नंतर आम्ही त्यांना साथ देऊ शकतो, असं काही नाही.
भानुदास धोत्रे, मी जय भवानी चाळीत राहते. आज आम्ही पस्तीस वर्ष त्रास काढतोच आम्ही पाण्यासाठी, पण आमचं पाण्याचं टायमिंग नाही. कधी एकला सोडतात रात्री, कधी साडेबाराला सोडतात, तर कधी दोनला, अडीचला. आठ दिवस झाले की लगेच टायमिंग चेंज करतात. मग आमचं काय झोप होते? आमचे शुगर बीपीचे आमचे औषधं चालू आहेत. अक्षरशः चक्कर येते सकाळपासून मला. नाही तर मला इथं याय- यायचं पण आहे. बाय माझे ऑपरेशन झाले दोन्ही गुडघ्यांचे. आम्ही असं पाण्यासाठी बा- पळणार सारखं सारखं, रोज इथं येणार, या सरांना फोन करणार, त्या सरांना. रात्री तीन वाजल्यापासून फोन करतो आम्ही पाण्यासाठी. दोन टाक्या भरल्यात, आता आम्ही पाणी फास्ट सोडलं, आलं का पाच दहा मिनिटांनी फोन करा, पंचवीस मिनिटांनी फोन करतो. असं थोडी असतं का? एक दिवस माणूस एक दिवस जागरण करा म्हणजे कळेल तुम्हाला किती त्रास होतोय. तसं पब्लिकचं पण त्यांनी सांगितले की आम्ही तुमचं आठ दिवसात तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करू. आम्ही एवढे दिवस आता एवढे वर्ष आम्ही सहन केले, मग आता अजून आठ दिवस सहन करू. पाणी सोडणार नाही तर टँकरनी भरा, आणि टँकरनी भरलं तर तिथं शेवाळ्या आहेत त्या गल्लीमध्ये, एखादी बाईक बाई पाण्या घसरून पडली, एखादं मूल मग पडले.
गेले दहा बारा दिवस साईनाथवाडीमध्ये इथं हा पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे. आम्ही वारंवार ज्युनियर इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर यांना यांच्या संपर्कात होतो. त्यांना वारंवार आम्ही सांगत होतो की लोक खूप त्रासवलेले आहेत, त्यांना त्यांच्या घरी अजिबात पाणी नाही, एक टाईमही पाणी येत नाही, पण त्यांच्याकडून काय रिस्पॉन्स येत नव्हता. तर आम्हाला इथं वॉर्ड ऑफिस गाठावं लागलं. पण वॉर्ड ऑफिसमध्ये आल्यानंतर आम्हाला वॉर्ड ऑफिसर साहेबांनी आणि चौगले साहेबांनी योग्य ते वरिष्ठांशी चर्चा करून, सिटी इंजिनियर साहेबांशी बोलून, आयुक्तांना सांगून, पाणी पुरवठ्याच्या एक्झिक्युटिव्हला सांगून योग्य ते निर्णय, योग्य ते प्रोसेस चालू करायला सांगितले आहे. येत्या आठ ते दहा येत्या आठ दहा दिवसामध्ये लोकांना पाणी भेटेल हा असं आश्वासन आम्हाला पालिकेने दिलेलं आहे. आणि चौगले साहेबांनी स्वतः व्हिडिओ कॉलवर सर्व लोकांशी संवाद साधलेला आहे की मी सगळ्या अधिकाऱ्यांशी बोलणं केलेलं आहे, तुम्ही लोकांनी आता काही काळजी करू नका, वॉर्ड ऑफिसमध्ये तुम्ही थांबू नका, तुम्ही जावा घरी, योग्य ते काम लवकरात लवकर चालू करण्यात येईल.
फक्त एवढीच मागणी की सायनाथवाडीच्या या लोकांना दोन टाईम सिडकोसारखं दोन टाईम पाणी मिळावं. आम्ही चौगले साहेबांची चर्चा करून योग्य ते निर्णय घेऊ.
दिवसापासून अ, साईनाथवाडी अ, क्षेत्रामध्ये पाण्याची अ, कमतरता भासत होती. त्या अनुषंगाने अ, मला जे शिष्टमंडळ भेटलं त्यांना मी वरिष्ठांशी चर्चा केली आहे आणि लवकरात लवकर म्हणजे सात आठ दिवसात प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि तिथे जे टेक्निकल प्रॉब्लेम होते, तिथे नवी पाईपलाईनची आवश्यकता होती, तर ते काम सुरू करण्याचं आश्वासन अ, म- वरिष्ठांनी आम्हाला तात्काळ काम सुरू करण्याबाबत आदेशित केलेलं आहे, संबंधितांना आदेशित केलेलं आहे. आपलं जे अ, निवेदन आहे ते मी वरिष्ठांकडे पाठवेल. तांत्रिक बाबी तपासून त्यावरती अ, आ- इंजिनिअरिंग विभाग आमचा त्याच्यावरती निर्णय घेईल. टाकतो. हे परमनंट सोल्युशनच आहे. हं. तरी पण याबाबत अ, अधिक अभ्यास करून अ, आमचा सिटी इंजिनियर विभाग त्यावरती का कार्यवाही करेल.